श्लोक एकशे एकोणचाळीसावा. श्रीराम. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
श्रीराम. समर्थ म्हणतात, पुढं पाहता म्हणजे सगळीकडं पाहताना कोंदलेसे याचा अर्थ खच्चून भरलेलं, संपूर्णपणे व्यापलेलं. सर्व सृष्टी पाहिली तर ती चैतन्याने व्यापलेली आहे. सर्व ब्रह्मांड हे ब्रह्म आहे. भागवतामध्ये भगवंत म्हणतात, आदी अंती मीच आहे, माझ्या व्यतिरिक्त काही नाही. जो समोर पाहतो तो ब्रह्म आणि ज्याला पाहतो तोही ब्रह्मच. पण माणूस अभागी आहे, त्याला मूर्तीतला म्हणजे सगुण रूपातला राम दिसतो. पूर्वजांनी जे सांगितलंय त्यावर त्याचा विश्वास नाही आणि चराचरात वसणारा राम त्याला दिसत नाही. एका कवितेमध्ये कवी म्हणतो, माळा सरसर रोज ओढतो पण जप काही जमत नाही. नाम मी घेतो महाराज त्यात राम अजून येत नाही. भगवंत सर्वत्र व्यापलेला आहे, त्याचा अनुभव आपल्याला येत नाही कारण आपण अभागे आहोत. त्याच्याकडे पाहण्याची आपल्याकडे दृष्टी नाही आणि म्हणून सगुण रूपात साकारलेली मूर्ती पाषाण वाटते. तसंच या सृष्टीत असणारे पर्वत, ग्रह, तारे हेही त्याला पाषाण वाटतात. पण समर्थांना मात्र या चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये वेगळेपण जाणवतं. त्यात व्यापलेल्या चैतन्याचा अनुभव त्यांना येतो. एखाद्या मूर्तिकारासमोर संगमरवरी दगड आणून दिला तर तो म्हणतो, वा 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 वा, काय सुंदर शंकराची मूर्ती आहे. तर सर्वसामान्य माणूस विचारतो, अरे हा तर दगड आहे, यात मूर्ती कुठे आहे? फरक हाच असतो की मूर्तिकाराला पाषाणात देव दिसतो, पण सर्वसामान्य माणसाला मात्र तो दिसत नाही. एखाद्या मूर्तिकाराला जर विचारलं, तुम्ही जेव्हा दगडाला आकार देता तेव्हा एखादी मूर्ती किंवा त्याचं चित्र समोर असतं का? तेव्हा मूर्तिकार म्हणतो, छन्नी हातोडी घेऊन आम्ही फक्त त्या दगडाचा नको असलेला भाग काढून टाकतो. प्रत्येक दगडामध्ये देव असतोच. प्रत्येक झाड, वस्तू हे विश्वातलं चैतन्य आहे आणि हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. समर्थ म्हणतात, पूर्ण ग्रंथ पाहिल्या विण जो उगाच करी परीक्षण तो श्रोता नव्हे. येथे श्रोते मानतील क्षीण आम्हास ठरविले पाषाण.
श्रोत्यांना पाषाण ठरवलं याचं वाईट वाटेल म्हणून पुढं ते म्हणतात की एक वेळ दगडातून देव बनवणं सोपं आहे, कारण काढलेला भाग दगडाला चिकटवता येत नाही, पण माणसाला चिकटलेली वासना त्याला सोडत नाही. ती कितीही दूर करायचा प्रयत्न करू तो तो ती त्याला धरून ठेवते. खरं तर भगवंताचं तेज प्रत्येकाच्या हृदयात असतं, पण आपण ते समजून घेत नाही. आपल्याला चराचरातील परमेश्वराचं अस्तित्व न जाणवण्याचं कारण म्हणजे आपली श्रद्धा आणि विवेक कमी पडतो. इंद्रियांना जे अनुभवायला मिळतं, बुद्धीला जे जाणवतं ते खरं तर सत्य असतंच असं नाही. इंद्रिय, मन, बुद्धी यांचं कार्य व्यवस्थित होण्यासाठी बुद्धी कार्यक्षम आणि शुद्ध असायला लागते. तसं नसेल तर त्यापासून निर्माण होणारे दोष इंद्रिय आणि मनाबरोबर येतात. तसंच अहंकारही येतो. त्यासाठी आपली परमेश्वरावर श्रद्धा असायला हवी. भावनेला परंपरेचा, स्वकर्माचा आधार द्यायला हवा. चांगलं वाईट याची पारख करायला हवी. याबद्दलचं मार्गदर्शन सर्व संतांनी आपल्याला वेळोवेळी केलेलं आहे. त्या शास्त्रवचनांवर आणि संतांच्या शिकवणीवर विश्वास ठेवला पाहिजे आणि तसं आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दुसऱ्याने कितीही उपदेश केला, अनेक पुस्तकं वाचली तरी आपलं कल्याण आपल्याला साधायचं असतं. त्यातला कोणता भाग घ्यायचा आणि कोणता घ्यायचा नाही हे आपल्याला ठरवायचं असतं. अंतःकरणात भाव नसेल तर आपल्या हिताचा मार्ग आपल्याला दिसणार नाही. आणि त्यासाठी समर्थ म्हणतात, अभावे कदा पुण्यगाठी पडेना. आपलं प्रतिबिंब आरशात दिसण्यासाठी त्या आरशावरचा मळ काढावा लागेल, घाण काढावी लागेल. तसंच आपलं अंतःकरण स्वच्छ होण्यासाठी ध्यान, पूजा या साधनांचा उपयोग करावा लागतो. ध्यान, जप, तप या साधनांनी मी ब्रह्म आहे याचा साक्षात्कार होईल. मग सर्व चराचरात व्यापून राहिलेल्या ब्रह्माची प्रचिती आपल्याला येईल. भग म्हणजे ऐश्वर, धर्म, यश, वैराग्य आणि ज्ञान यांचा गुणसमुदाय. हे सर्व ज्याच्यापाशी आहे तो भगवान. भगवंत ज्याच्यापाशी आहे तो भाग्यवान. प्रेम, वात्सल्य, भावना, करुणा यांनी जीवनामध्ये मांगल्य निर्माण होतं. मातृपितृभक्ती, पातिव्रत्य, राष्ट्रनिष्ठा या सर्व गोष्टी म्हणजे आपल्याजवळचा अनमोल ठेवा आहे. अहंकारामुळं ते आपल्याला समजत नाही किंवा आधुनिक विचारसरणीच्या नावाखाली ते स्वीकारायला आपण तयार होत नाही. आणि म्हणून समर्थ जुने ठेवणे मीपणे आकळेना असं म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. पुढे पाहता सर्वही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम.